मला वेगळं कुणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. मी असं म्हणेन, मग मी जर अयोग्य मंत्री म्हणून तुम्हाला त्यावेळेस वाटत होतो तर महाराष्ट्राच्या जनतेनं त्यावेळेस तुम्हाला एवढे आमदार देऊन चूक केली आणि त्यावेळेचे 2019 ते 22 ला पर्यंतचे मूर्खमंत्री म्हणून तुमची नेमणूक केली, मुख्यमंत्री नाही. मी जर अयोग्य मंत्री असेल तर 2019 ते 22 चुकून बोललो का मी मूर्खमंत्री? कदाचित हेच असू शकतं, कारण मराठवाड्याच्या तोंडाला फक्त पानं पुसायची, त्या ठिकाणी यायचं शिवाजी महाराजांचा इतिहास, अमोक सूर्याजी पिसाळ, अमोक. अरे माझ्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या पोटाची आग मिटवण्यासाठी तू काय केलं? काय केलं? फक्त भावनिक बोलायचं, इतिहास काढायचा शिवाजी महाराजांचा, त्याच्यावरती मतं मागायची, 5 वर्ष पुन्हा डुंकुनी बघायचं नाही. आणि त्याच पावलावर पावलं ठेवून ही कालची पिढी बेरोजगार खासदार, ज्याचा मी एक बाप होतो, माझ्या अगोदर 2 बाप होते, विलासराव एकदा बाप होते, मागं आता अजून कोण होतं, आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे बाप झालेत. किती बाप झाले मला माहित नाही, किती बाप झाले मला माहित नाही. आलं लक्षात? मी त्या 100 बापाच्या पोराला तुमच्या माध्यमातनं एक प्रश्न विचारतो. ज्या तानाजी सावंतनं तुझं तिकीट तिथं खमके म्हणून उभा राहिला, ह्या उद्धव ठाकरेला पक्षाला 10 कोटीचा निधी दिला चेकनं, तुझं तिकीट आणलं, तुझ्यावरती 1 कोटी रुपयाचा खर्च केला, तुला निवडून आणलं, तुला बापाची माया दिली आणि बापाची माया दिल्यानंतर लगेच बाप बदलला. असं कसं चालतं? तुम्हाला मान्य आहे का? आपल्या पोरांना दुसऱ्या माझा तुझा बाप नाही, तू हा माझा बाप आहे म्हणलेला आवडतं का? काय कराल, काय कराल तुम्ही? आपल्याला ते करायचं आहे.